शेतकरी बंधू नमस्कार. श्री गजानन अॅग्रो पॅटर्न खामगाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आम्ही दीपक बाप्पू व मी आम्ही आलो होतो दीपक बाप्पूंच्या मामाच्या गावाला,
कोण?
केंद्रा या गावामध्ये, रिसोड तालुक्यातील केंद्रा या गावामध्ये, शेनगाव तालुका, शेनगाव तालुक्यातील केंद्रा या गावामध्ये
नाही, हे सेनगाव तालुका. हां. पुंडलिक ठोंबरे.
आपण मामांना इथं 2 महिन्याआधी, है ना बाप्पू,
हो.
यांना.
2 महिन्याआधी आपण मामांना GS उन्नत किट म्हणून दिलं होतं. 50 किलोची किट दिली होती. तर ती किट इथं वापरलेली आहे मामांनी. आणि आपल्यासोबत आता दीपक बापूंचे मामा आहेत श्री पुंडलिक भाऊ देशमुख. तर हे आता पुढील माहिती आपल्याला सांगतील. मामा, आपण जेव्हा याला किट दिली तर त्यानंतर काय फरक पडला?
हो.
ती GS उन्नत किट दिली होती आम्ही तुम्हाला, तर त्याच्यात काय फरक पडला आपल्याला याच्यानंतर?
हो. त्यावेळेस मग हिरवी एकदम कलर आला आणि पुन्हा वाढ घेतली आणि एकदम चांगली राहिली.
हां हां, एकदम चांगली राहिली.
हो.
आणि आज रोजी तुमची शेंग जी बनत आहे याच्यात आता काही कंदसड पण आहे, तर आता त्याच्याकरता आपण एक प्रॉडक्ट आणलेला आहे बादशाह म्हणून.
हो. हां. बर. बर.
तर बादशाहचे प्रॉडक्ट आणलेलं आहे ते आता देणार आहोत तुम्हाला.
बर.
तर त्याच्यामुळे तुमची कंदसड थांबून जाणार आहे. कारण तुमच्याकडे आम्ही मधात पण एका ठिकाणी थांबलो होतो, तिथं कंद उपटला, तिथं बघितलं, तिथं पण कंदसड होती.
बर.
तुमच्या भागात जास्त पाऊस असल्यामुळे कंदसड बऱ्याच ठिकाणी आहे. तुमच्या याच्यात तरी नसल्यासारखं आहे, पण तरी आता हा एक कंद उपटला तर थोडंसं दिसला आम्हाला.
बर.
तर तुम्हाला काय वाटतं, आपण बाप्पूचा पण प्लॉट बघता नेहमी व्हिडिओमध्ये खामगावचा, शिरसगाव देशमुखचा, तर तुम्हाला काय वाटतं त्या ट्रीटमेंटमध्ये या ट्रीटमेंटमध्ये काय फरक राहू शकतो इकडच्या आणि तिकडच्या?
हो ना, हो ना. हो. नाही, आहेच फरक तिकडच्यापेक्षा इकडे तुमची किटाणू तो आपण आम्हाला चांगलाच अनुभव आला.
चांगला अनुभव आला.
हो.
आपण तरी बाकी प्रॉडक्ट वापरले नाही आहेत, सम्राट हां एकच किट वापरलेली आहे.
नाही नाही, एकच किटच वापरले. हो. हो.
तर तुमच्या इथं बऱ्याचशा गोष्टीचं नियोजन पण चुकलेलं दिसतं.
हो ना, हो ना.
तुमची 4 फुटात लागवण आहे, बाप्पूंची 4 फुटात लागवण आहे, पण पूर्ण दाटलेली आहे आज, कारण तुमची बघूनच बाप्पूंनी 4 फुटात लागवण केली होती.
हो. बर. हो ना, हो ना, हो ना.
तर 6 फुटात पुढच्या वर्षी लागवण करा आणि श्री गजानन ॲग्रो खामगाव ट्रीटमेंट ठेवा पहिल्यापासून, जेणेकरून सर्व जर प्रॉडक्ट वापरले तर आज बाप्पूचा अडीच 2.75 किलो 3 किलोपर्यंत कंद आहे.
बर. हो.
तर अशाच पद्धतीनं तुमच्या इथं पण कंद बनू शकतो.
बर.
तुमची पण जमीन खूप चांगली आहे.
बर.
आणि कारण कसं आहे की हा कांदा खूप चांगला आहे सध्या परिस्थितीनुसार तरी.
बर.
अजून तुमची काही खराब झालेली नाही, काही नाही, पाला बसला नाही किंवा पिवळी पडलेली नाही आहे.
हम्म.
तर बाकी तरी प्लॉट बरेचसे आम्ही रस्त्याने बघितलं तर खूप पिवळे पडलेत आणि पाला पण बसला त्याचा.
हो ना.
काही शेतकऱ्यांनी सोडून दिलं असेल असं पण वाटतंय कंदसळमुळे.
हम्म. हो हो. हम्म.
तर इथून पुढं जरी आपण समजा आता बादशाह आणलेला, बादशाह देऊन द्या, त्यानंतर मग सम्राट, पोटॅश 50, महाराजा, सुमो आणि 4247 आणि हे जर प्रॉडक्ट वापरले तर आपला पण कंद चांगला बनू शकतो.
हम्म.
तुम्ही त्याकरता प्रॅक्टिकल बघण्याकरता किंवा काय फरक पडेल तर श्री गजानन ॲग्रोवरून हे प्रॉडक्ट बोलवा आणि एका चक्राचे बोलवा आणि ते एका चक्करला ट्रीटमेंट करा, जेणेकरून तुम्हाला फरक समजेल की बा काय फरक पडला म्हणून. बाप्पू, काय वाटतं आपल्याला?
प्लॉट आहे एक नंबर प्लॉट, परंतु फक्त जे उन्नत किट वापरली त्याच्यानंतर बाकी अजून प्रोडक्ट GS बायोसायन्सचे कंपनीचे थोडेफार वापरायला पाहिजे होते.
बरोबर आहे.
आज हा प्लॉट आपल्या लेवलवर प्लॉट असता, 6 फुटाचा प्लॉट आरामशीर असता हा, कारण प्लॉट चांगला आहे, इथं पाणी थांबलं नाही, त्याच्यामुळे हा व्यवस्थित प्लॉट आहे.
डेफिनेट असता हा. आणि आपण रस्त्याने बघत आलो त्याच्यातही खूप चांगला प्लॉट आहे त्या मानाने.
तर खूप रस्त्यानं करपा आलेला आहे, पुन्हा कणसड आलेले आहे, प्लॉट सोडलेले दिसले आम्हाला आणि त्यांची वाढ पण नाही आहे.
हां हां, बरोबर आहे.
बोल ना राधेश्याम.
तर हा प्लॉट वाढलेला आहे, चांगला आहे, आमच्या मामाचा प्लॉट चांगला आहे.
हॅलो. हॅलो.
त्याच्यामुळे आता याला आपण बादशाह सोडून देऊ, म्हणजे कणसड पुढे लागू नये म्हणून.
कणसर पुढे लागणार नाही. हां,
आता थोडाफार बुरशीचा प्रमाण सुरुवात झालेली आहे त्याला.
हॅलो.
ठीक आहे, चालते, ओके.
चालेल. धन्यवाद बाप्पू. धन्यवाद बाप्पू.
धन्यवाद.